Look at here. Rishi, Rishi. ही काय आहे?
कोलबी, हे तोलबील आहे सगळा, काटे बिटे खालाला आहे हवा असेल तर मस्त आहे.
तोल.
चावेल बाळा.
चावेल काय मग?
चाव्याचा नाही.
जिवंत आहे तो.
जिवंत आहे.
नको मला, नको. साफ नाही करायला यायची म्हणून नको.
ही घे 50.
साफ नाही करायला यायची.
शिकस नाही शेप करायला. शिका चाट.
विळीवर काय साफ करशील?
विहिरीवर म्हणजे विहिरीवरून तुझे म्हणलं मी विहिरीवरून हार करता त्याला किती काय आहे.
हा, अशी अशी खार खार खार.
पेटा उलट मस्त एक नंबर.
माझ्या पोरग्याला खेकडा देतो बारीक.
घे. घे. तुझे पिशवी
जिवंत आहे?
हो.
डांगा नाही ना?
नाही नाही, चावाचा नाही. चावाचा नाही.
फोटो काढ, फोटो काढ रिशाचा.
घे हातात, चल घेऊनच जा.
हे सगळं 60 रुपयाचं 50 दे बघ.
घेऊन चल खेळायला.
5 50 काय कोणीतरी मच्छी खावाची, व्हेजिटेरियन नाही.
दे ना 100 रुपये. पण नाही ताई खात. हं.
आमचे
मी पण नाही ताई खात, 25 वर्ष झाले.
नाही खावाचा थोडा तरी शरीराला, म्हणजे आमच्या वरती ते तुम्ही
माझ्या घरी सगळे खातात. आता युट्यूबला दिसाल तुम्ही.
हा ये नको.
यातलं काय नको, हे घे.
नको.
घे घे आणि जा.
तिकडे बॉटल पाण्यात जाते बघ.
कुठे?
तिकडे. तिकडे नाही जायचं मुंबई.
कुठे आलायस रे?
गोव्याला.
<laughs> गोव्याला? झोपलेलास तेव्हा आलास काय?
हा.
गोव्याला कुठे आहे गोवा?
तिकडे. तिकडे डोंगरावर.
भाकर. एवढे वर्ष चालू आहे एका.
एका घटनेने काय होत नाही. हा, तुमच्याकडे रोज घरी मच्छी, घरी रोज मच्छी बनवतात?
आली बोट.
काय मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ हल्ली खूप कमी येत आहेत आपले. ठीक आहे, बिझी शेड्यूल असं म्हणा, जो आहे त्या वेळेचा आनंद घ्या. आज मस्त आलोय मोरा जेट्टीला.
सगळ्यांना आपल्याला उरण बीच वगैरेच माहिती आहे. तर हा आहे मस्त मोरा जेट्टी. तिथून मग कुलाब्यासाठी, भाऊच्या धक्क्यासाठी सगळ्या सुटतात बोटी. आणि माझ्या मुलाने बघा मस्तपैकी आज काय पकडलाय, खेकडा पकडलाय, खेकडा. घरी जाऊन खावाच आहे तो.
खायला कोणी आणलाय तो पकडायला आणलाय.
तर मस्त मासे वगैरे घेतलेत, कोळंबी, एकदम ताजी ताजी कोळंबी.
कोळंबीला कोळंबी वडा काकडं खेकडा ठेवला आणि सगळी कोळंबी खराब करतात.
हो काय, तर छान छान ब्लॉग येणार आहेत, येणार आहेत, मस्त मस्त ब्लॉग येणार आहेत. आणि तुमच्यासाठी बरीच सरप्राईजेस पण आहेत, सगळी शेअर करूया.
प्रेमची गाडी आणली ना मी, आपला बाईक. प्रेम प्रेम.
चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
असं.
तरच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील, नाही तर मिळत नाही.
अरे तो पक्षाला कसला जातो.
चला तर मग मस्त या समुद्राचा आनंद घेऊया संध्याकाळचा.
हायाबुसा.
तुम्ही पण घ्या.
आणि तू पण इकडे बघ.
काय करतोय?
मुंबई.
सरळ.